नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 11 वाजून 18 मिनटं झाले. तर जस्ट कामावरून आलो आहे. तर आज मी सकाळी 8 वाजता कामाला गेलो होतो आणि डायरेक्ट आत्ता 11 वाजता आलो आहे. तर सकाळी ऑर्डर फ्लो जास्त होता, नंतरून खूप कमी झाला. म्हणजे दुपारच्या नंतर 2-2:30च्या टायमापर्यंत ऑर्डर फ्लो चांगला होता, तेव्हा माझे 10 ऑर्डर झालेल्या होत्या. नंतर इतके स्लो स्लो झाले ऑर्डरी, तासा तासांनी ऑर्डर पडायला, म्हणजे 15-20 मिनिटांनी ऑर्डर पडायला लागली. तर खूप टाईम झाला मला आज रात्री टार्गेट पूर्ण करायला. तर 3 लॉक तोडायला मला 11 वाजले. तर कमीत कमी हे 8पर्यंत झाले पाहिजे होते, पण आता खूप टाईम झाला कारण ऑर्डरच नव्हते संध्याकाळी. तर म्हणलं आज पूर्णचे पूर्ण 3चे लॉक तोडायचे, म्हणून मी आज पूर्ण 3 लॉक तोडले आणि आज फायनली आलो आहे कामावरून. आणि सकाळी चहा बिस्किट खाऊन गेलो होतो, आणि जास्त काही नाश्ता केला नाही दुपारी मी. सकाळी फक्त इडली मेदू वडा घेतला होता 30 रुपयाचा. आता मेदू वड्याची क्वांटिटी पण ते लोकांनी कमी केली आहे. पहिले 4-4 द्यायचे, आता तर फक्त 4च मेदू वड्या देतात फक्त. क्वांटिटी खूप कमी केली आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर दुपारी 3च्या नंतर एक केक घेतला होता दिल खुश म्हणून आयंगर बेकरीमधून, ते खाल्ला तेवढ्यावरच होता. आता फायनली आता जेवायचं आहे. तर अजून जेवण केलं नाही, तर दूध तापवतो आहे. तर इथं दूध तापवतो आहे आता जेवणाला. आणि आपल्या इकडं धनतेरस, तर इथं धनतेरसची पूजा झाली आहे. तर दिवा अजून चालू आहे इथं. तर प्रसाद म्हणून बनाना आणि इकडे धान्य ठेवले, चणे, बाजरी, मठ, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, इकडे धने आणि इथे पैसे आणि इथे देवीची मूर्ती. तर नागिनीचे पान नाही, कशाचे पान आहे?
असून त्याचे नागिनीचे पानं नाही भेटले ना.
<laughs> मग आंब्याचे ठेवायचे.
कोणते चालते, फळाचे फुलाचे चालते.
हां,
नागिनीचे नसले नसले तर काय करायचं, असले ठेवतोय.
तर धनतेरसची पूजा झाली. तर सर्वांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा आले.
तर इकडे आणले दूध. आता इकडे मी चपाती चुरून घेतली. तर भाजी वगैरे काही केले नाही, तर हे दूध एक्स्ट्रा होतं. तर पोरं पण दूध पिले नाही, तर दूध चपाती खातो. अन्वी इकडे झोपली. हाय अन्वी, झोप आली का? नाही, शिवम इकडे रडतोय. तर शिवमचा न्यू ड्रेस आला आहे. तर शिवम काय घालून नाही राहिला नवीन ड्रेस. कुठे गेला शिवमचा ड्रेस? ठेवून दिला का?
तिथंच आहे ना.
कुठं दिला फेकून तिने?
पालका खाली घातला वाटतं बाळाने, हो का?
कुठं?
इकडे पालका खाली घातलाय.
त्याला ड्रेस का बरं आवडत नाही?
ते तिकडे फेकलाय त्या.
कुठं?
पिशवी इकडे घातली ना, तिकडे बसायला तो.
हां, इकडं नवीन ड्रेस आहे. तर मस्त असा ड्रेस आणला आहे.
आणि तर पुढून असं आहे, ई स्टुडिओ, ई स्टुडिओ. आणि ही पॅन्ट आहे, तर पॅन्टीला मस्त जॉगर पॅन्ट आहे, खिसे. ब्लॅक कलरचं नव्हतं घ्यायला पाहिजे, पण ब्लॅक ऑरेंज कलरचं घेतलं असतं मस्त दिसलं असतं, पण जाऊन ब्लॅक कलर पण मस्त आहे.
झाक पाक कर ना. ते देवाची वय पण म्हणजे याच्यात कलर नव्हता का, म्हणजे दुसरा कलर बाहेर दिसला असता.
दुसरा कलर होता ना,
कोणता?
ऑरेंज होता, लाल होता, येलो होता. येलो पण मस्त होता.
येलो भारी दिसला असता त्याला, लाल पण भारी दिसतो.
हा ना, हा का, तोच घ्यायला पाहिजे होता.
पूर्ण ब्ल्यू. पाणी प्यायचंय का? पाणी देऊ का?
तर शिवम आज लाडकेपण करतोय. शिवमला आज काहीच आणलं नाही, कॅडबरी पण नाही आणली.
आजच कर राहिलाय, त्याच दुखायला लागलं, असं कसं जळालंय.
काय काय दुखत आहे
हाताला चटका बसलाय, पाहायचंय दाखव.
दाखव रे, कुठं चटका बसला,
दीदी जर मला पाणी पे.
कुठं चटका बसला मला दाखव.
बोट कटले बोट.
अन्वी का आता काय म्हणत नाही, काय आणलं काय नाही. शिवम लगेच विचारतो काय आणलं काय नाही. तर मित्रांनो आज फायनली माझे 1114 रुपये अर्निंग झाली आणि उद्या 400 इन्सेंटिव्ह येईल. तर 15 रुपये आज अर्निंग केली. सकाळी 8चे म्हणजे टोटल 15 घंटे ड्युटी केली मी आज, म्हणजे 750-750 रुपये रोज पडला.
धर ग.
पेट्रोल पण मला आज जास्त लागले, तर पेट्रोल 250 एक रुपयाचं लागलं आहे मला. पेट्रोल मी डबल टाकलं, म्हणजे कालचं पण 150च होतं आणि आजचं पण 150 होतं, 300चं पेट्रोल टाकलं होतं मी आज टोटल, म्हणजे 300 रुपयाचं पेट्रोल.
तुझं सामान आहे, ठेव तिकडं.
तसं उरलं असेल त्याच्यामधलं थोडंफार, पण कमीत कमी 250 रुपयाचं पेट्रोल आज लागलं आहे, जास्त लागलं थोडंसं. 250मध्ये 1500 म्हणजे 1250 रुपये रोज, म्हणजे 625-600 रुपये रोज पडला मला.
हा सापडू सकाळ चल झोपा.
2 ड्युट्या केल्या ना म्हणजे 15 घंटे. तर शिवम झोपतोय आता आणि मी जेवण करतोय. आता 12:30 वाजले बघा इथं, 11:30, हा ते 11:30 वाजले.
12:30 नाही, 11:30. आता हा ड्रेस काय उशाला घेऊन झोपायचा आहे का?
हा ना.
घालायचा घाल घाल पण तिला.
तर मित्रांनो किती अर्निंग झाली ते तुम्हाला दाखवतो आता मी रिअलमध्ये. तर मित्रांनो ॲप्लिकेशन ओपन केलं आहे, इथं बघू शकता 3 ऑर्डर लागत होते, अजून 475चं इन्सेंटिव्ह आलं असतं, 30 ऑर्डर झाले असते. आज कमीत कमी मी 27 ऑर्डर मारले आहे. इथं 400 रुपये इन्सेंटिव्ह येणार आहे उद्या. आणि इथं अर्निंग बघा 1114 रुपये.
काय झालं याला मोबाईलला?
जेवण घ्या ना.
तर मित्रांनो, इथं बघा, टोटल अर्निंग झाली 5468. इथं झाली 1114. ही आजची अर्निंग आहे. तर सकाळी मित्रांनो, मी 8:26ला पहिली ऑर्डर पडली. इथून 8ला गेलो होतो. बराच टाईम मला ऑर्डरच पडली नाही. त्याच्यानंतर पडली 8:47ला. तर ही ऑर्डर ना खूप लेट केली हॉटेलवाल्याने, कमीत कमी मला अर्धा तास लावला. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट 9:49ला तिसरी ऑर्डर पडली. त्याच्यानंतर 10:16ला पडली 30 रुपयाची. त्याच्यानंतर 10:32ला 69, 11:17ला 56. तर मित्रांनो, ही एक ऑर्डर खूप लांब दिली होती. हिचा रिटर्न पे नाही भेटला मला. 22 रुपये रिटर्न पे भेटणार होता, पण कंपनीने काय केली, मला दुसरी ऑर्डर टाकली आणि पिकअपलाच 4-5 किलोमीटर पाठवलं. तर ही 4-5 किलोमीटर पिकअपला गेलो आणि ड्रॉप 4-5 किलोमीटर होते. बघा, 8.2 किलोमीटर ड्रॉप आहे. तर कंपनी अशी ना रिटर्न पे कापून घेते, लांब पाठवते आणि रिटर्न पे कापून घेते. आणि ही इन्स्टामार्टची एक रिटर्न ऑर्डर होती. तर एका माणसाला 3 साबणीऐवजी 2च साबणी गेल्या होत्या. ती रिटर्न ऑर्डर होती, ती रिटर्न केली इन्स्टामार्टची. त्याच्यानंतर हल्दीरामची 30 रुपयाची पडली, हरियालीची 30 रुपयाची, ही 45 रुपयाची, 1:49, 2 1ला 46, 2:35ला 45. तर मित्रांनो, इथं 2:35 नंतर 2:30 नंतर ना ऑर्डर एकदम स्लो झाल्या. तर बघा, 3:04ला पडली, त्याच्यानंतर 3:30ला, त्याच्यानंतर बघा 4:30ला पडली डायरेक्ट. तर एक तासाच्या गॅप झाला. आणि इथे बघा 5:17, त्याच्यानंतर 5:17 नंतर डायरेक्ट 5:52. तर मित्रांनो, बघू शकता, इथं डायरेक्ट 5:15ला पडली होती, तशी 5:52ला पडली डायरेक्ट. त्याच्यानंतर 6:21ला, त्याच्यानंतर 7:20ला, 7:46ला, 8:09ला. तर खूप इथून खूप टायमाने ऑर्डर पडायला लागले, लेट लेट ऑर्डर पडायला लागले. त्याच्यानंतर हे रात्री आता मल्टी पडले या. आणि बघा 11, 10, 11. तर टोटल अर्निंग झाली इथे 1114. तर आज 10 रुपये सर्च पे पण होता आणि रात्री 7 रुपये ते 15 रुपये होता. तिथे 190 रुपये बोनस आला आहे. तर उद्या ॲड होईल 400, तर म्हणजे टोटल होईल 5800 रुपये. तर मित्रांनो, अशी अर्निंग झाली इथे. तर मित्रांनो, कमीत कमी 11:30 वाजले, जेवण करतो. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.